सभापती आदरणीय प्रकाशदादा पाटील यांचा शुभ कुस्ती लागते. प्रकाशदादा पाटील, तुमचं आम्ही अभिनंदन आठच दिवसापूर्वी केलंय, आज पुन्हा एकदा तुमचं अभिनंदन आहे. या सुपण्याच्या नगरीमध्ये सभापतीचा मान मिळवून देणारं व्यक्तिमत्व आहे.
सर कुस्तीला श्री नांगरे कुस्ती चालवल्या सोळा मोडाळे मावशी आणि श्री नांगरे सुपणे.
महाराष्ट्र चॅम्पियन प्रशांत पाटलांचा पट्टा तो श्री नांगरे. एक मिनिट. आणि कुस्तीला पंचावन्न या गावचे माजी सरपंच सतीश पानवडे काम बघतायत.
फार चांगलं शिस्तबद्ध मैदान.
अमृतांना कुस्त्या सोडा.
आणि गेल्या गेल्या आक्रमण झाला, तिथं कब्जा घेतलेला श्री नांगरीनं. कुस्त्या तीन तीन चार चार लागू द्या विनंती. आभा कारवडलोय मारुतीभाऊ कुस्ती आतमध्ये सोडा.
चहू बाजून निसर्ग उभा आहे. पैलवान मित्र.
जबरदस्त कुस्ती करून श्री नांगरे विजयी झाला.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये श्री नांगरे.
आणि साहिल गाडगे मावशी.
सर जरा पाच मिनिटं थांबा जरा, मान्यवरांचा या ठिकाणी सन्मान होतोय.
जबरदस्त कुस्ती करून श्री नांगरे हा पैलवान सुपने कुस्ती मैदानात
या ठिकाणी सुपणे
चला कुस्त्या.
जबरदस्त एक चार डावावरती विजयी झाला.
या कुस्ती मैदानाकरता आवर्जून उपस्थित राहिलेले सन्मान्य या ठिकाणी काही पदाधिकारी.
अभिनंदन पैलवान.